नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. खरं तर मराठवाडा असो किंवा अन्य ठिकाणी जिथं अतिवृष्टी झाली आहे आणि त्यासोबतच तिथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मदत करण्याची वेळ येऊन ठेपली आहे, अशा वेळी अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी शेताच्या बांधावर जाताना दिसत आहेत. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर मात्र हे नेते आपलं नेते पण काही सोडत नाहीयेत, आपला पुढारीपणाचा जो आव आहे तो कायम राखतायत आणि चमकोगिरी कशी करता येईल यावर जास्त भर देत आहेत. उदाहरणार्थच आपण जर घ्यायचं म्हटलं तर आपले परिवहन मंत्री म्हणजेच एकनाथ शिंदेच्या पक्षातले प्रताप सरनाईक त्या दिवशी गेले, त्यांनी टेम्पो भरून मदतीचे किट त्या ठिकाणी वाटपासाठी शेतकऱ्यांसाठी आणले. पण काय केलं त्यांनी, त्यांच्या टेम्पोवरच त्यांनी भली मोठी जाहिरात केली. एकनाथ शिंदेचा फोटो, बाजूला स्वतःचा फोटो आणि किटवर देखील त्यांनी त्या संदर्भात पक्षाचा उल्लेख केला. त्यामुळं शेतकरी आधीच नैराश्यात होते, शेतकरी आधीच पिचलेले आहेत आणि अशा वेळी तुम्ही आम्हाला जी मदत करताय ती म्हणजे उपकार केल्यासारखं दाखवताय. म्हणजे तुम्ही आम्हाला मदत केली हे कशासाठी, तर तुमची जाहिरातबाजी होण्यासाठी, हे याच्यातनं स्पष्ट होत आहे. शेवटी शेतकऱ्यांनी ही मदत नाकारली आणि टेम्पो आल्या पावली परत न्यायला सांगितलं आणि तिथं आपला स्वाभिमानी बाणा दाखवला. असे अनेक प्रकार आता विविध जिल्ह्यातल्या शेताच्या बांधावर आपल्याला दिसलेत. सदाभाऊ खोत जे माजी मंत्री आणि आता विधान परिषद आमदार, हे देखील त्या ठिकाणी आवर्जून शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. पण काय झालं, शेवटी शेतकऱ्यांनी त्यांना देखील सुनावलं, त्यांना देखील पिटाळून लावलं. असे बरेच नेते आहेत जे फक्त Reel काढायचे, फोटो काढायचे, चमकोगिरी करायची, याच्या पलीकडे वेगळं काही करायचं नाही. हाच उद्योग सध्याच्या अतिवृष्टी भागातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या नेत्यांकडून दिसून येतोय. अर्थात अनेक नेते याला अपवाद असले तरी काही महाभाग, काही महाशय मात्र या बाबतीत नक्कीच ही आपली भूमिका धारण करतायत. आणि यावरूनच मी आता लाईव्ह करतोय, नेते हो, अधिकाऱ्यांना डाफरू नका, उगा चमकोगिरी करू नका. म्हणजे हे झालंय असं, आपली ती म्हण आहे ना, भीक नको पण कुत्रावर, तसं झालंय, मदत नको पण यांना आवरा. कारण की आता सध्या सगळीकडनंच मदतीचा ओघ शेतकऱ्यांसाठी सुरू आहे. विविध स्वयंसेवी संस्था असतील, म्हणजे NGOs असतील, अनेक जण आपापल्या परीनं मदत करायचा प्रयत्न करतोय. मराठवाडा तर अत्यंत वाईट परिस्थिती मराठवाड्यातली झालेली आहे आणि अशा वेळी त्यांना त्या ठिकाणी कपडे असतील, अन्नधान्य असतील, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, आणखी बरंच काही शिधा वाटप असेल, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांना मदत पुरवली जाते. पण हे सगळं करताना अनेक नेते मात्र आम्ही काहीतरी वेगळे आहोत आणि बघा आम्ही कशी मदत करतोय हे दाखवण्याचा आव आणतायत. आणि हा आव आणतानाच मग जो कोणी त्या ठिकाणी जाईल तो सरकारची मदत अजून कशी पोचली नाही असं करून अधिकाऱ्यांना फोन करायचं आणि त्यांना डाफरायचं असे उद्योग सुरू झालेले आहेत. आत्ताच एक नुकता प्रकार घडलाय, तो म्हणजे शिंदे शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्याकडून. या ज्योती वाघमारेंनी काय केलं, त्यांनी त्यांचे काही कार्यकर्ते घेतले आणि सोलापुरातल्या म्हणजे उत्तर सोलापूरमधील पाकणी या गावात ते गेले. आता त्या गावात गेल्यानंतर त्यांनी काय केलं तर 3000 लोकसंख्या असलेलं ते गाव आणि यांनी किट किती आणले मदतीचे, 200. पण 200 किट फक्त आणून आव असा आणला की फक्त आम्हीच त्या ठिकाणी मदत पोचवली आहे. आता नेमकं काय घडलं तिथं, तर स्पष्टपणे जर आपण पाहिलं तर सोलापूरचे जिल्हाधिकारी कीर्ती आशीर्वाद, ज्यांना आपण कीर्ती कुमार आशीर्वाद, कुमार आशीर्वाद यांनी अक्षरशः त्यांना तर त्या ठिकाणी आशीर्वादच दिले असं म्हणूयात. काय काय म्हटले ते, यांच्यातला संवाद काय तोही मी तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी ज्योती वाघमारे यांनी त्या ठिकाणी मोबाईल चालू केला आणि थेट जिल्हाधिकाऱ्यांना डाफरायला सुरुवात केली. तुमचे सरकारी अधिकारी गावातच नाहीयेत, गावकऱ्यांना अन्नकिट मिळाली नाहीत, गावाची लोकसंख्या किती मोठी आहे तरी अन्नाची व्यवस्था का नाही? मग त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी शांतपणे अतिशय व्यवस्थितरित्या उत्तर द्यायला सुरुवात केली. जेवणाचे किट्स सर्वांना पाठवा असं सांगितलेलं आहे. त्यावर ज्योती वाघमारे यांनी 3000 लोक आहेत, 500 ते 600 पाठवून कसं चालेल असा प्रश्न केला. त्यावर मग जिल्हाधिकाऱ्यांनी जेवणाचे किट सर्वांना देणं शक्य नाही म्हणून आम्ही तांदूळ गहू देत आहोत असं स्पष्ट सांगितलं. आता मात्र जिल्हाधिकाऱ्यांना देखील त्या ठिकाणी आपली ताकद, आपलं सामर्थ्य, आपल्या पदाची गरिमा राखण्यासाठी ते दाखवावं लागलं, बोलावं लागलं. शिवसेनेच्या मार्फत मदत करा असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगताच ज्योती वाघमारे यांच्यातला एक वेगळाच इगो जागा झाला. त्यांनी तुम्ही सांगण्याआधीच मदत घेऊन आलो आहोत, जेवणाचे अन्नधान्याचे किट घेऊन आलो आहोत असं आविर्भावात सांगितलं. त्यावर आम्ही संपूर्ण MAHARASHTRAत मदत करत आहोत असंही त्या म्हणाल्या. मग मात्र जिल्हाधिकाऱ्यांचा पारा चढला आणि ते म्हणाले, तुम्ही काय अख्ख्या MAHARASHTRAचे लीडर नाहीये, 3000 लोकांसाठी तुम्ही अवघे 200 किट घेऊन आलात, त्यामुळं तुम्ही तुमचं राजकारण करू नका, तिथं उभं राहून मदत करण्याची वेळ आहे असं स्पष्ट शब्दात ज्योती वाघमारे यांना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सुनावलं. आता हे झाल्यानंतर ज्योती वाघमारे सर्वत्र ट्रोल झाल्या.
जेणेकरून स्वतःच मोबाईलवरून फोन करून स्वतःच स्वतःची फजिती करून घेतली अशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्यावर ज्योती वाघमारे यांनी मग आपलं एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण आता काहीच उपयोग नाही. मुळात याच्या आधी देखील आपण पाहिलं असेल तर असे अनेक राजकीय नेते या सगळ्या अधिकाऱ्यांशी पंगा घेत असल्याचं दिसतंय. आत्ता उत्तर सोलापुरातल्या पाकणी या गावामध्ये ज्योती वाघमारे यांनी IAS अधिकाऱ्याशी पंगा घेतला, तर याच पूर्वी याच महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात आपल्याला आठवत असेल की दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्या ठिकाणी DYSP Anjana Krishna यांच्यात झालेला संवाद, तो देखील व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. आणि त्यावेळी देखील अजितदादांनी आपलं पद काय, आपली ताकद काय हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी अंजना कृष्णा यांनी देखील आपल्या मोबाईलच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते रेकॉर्डिंग करून ते व्हायरल करण्याचाही प्रयत्न केला आणि आपल्याला जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकार परत्वेच आपण काम करतोय हे दाखवून दिलं. म्हणजे पहिली घटना घडली कुर्डू गावात, दुसरी घटना घडली पाकणी गावात आणि या दोन्ही घटना घडल्यात सोलापूर जिल्ह्यात. त्यामुळे आता हा सोलापूरचा झापाझापी पॅटर्न आता MAHARASHTRAत सुरू होतोय की काय असा प्रश्न पडला. उठसूट कोणताही नेता एखाद्या बड्या अधिकाऱ्याला, म्हणजे अजितदादांनी IPS अधिकाऱ्याला झापण्याचा प्रयत्न केला आणि इकडे ज्योती वाघमारे यांनी IAS अधिकाऱ्याला झापण्याचा प्रयत्न केला. याच्यातनं मिळतंय काय? मुळातच परिस्थिती तिथली काय आहे, प्रश्न काय आहे हा राहिला बाजूलाच. आता आपल्याला आठवत असेल की त्या ठिकाणी बेकायदा उत्खननाची तक्रार या अंजना कृष्णा यांना मिळाली होती कुर्डू गावामध्ये. मुळातच त्या महसूल अधिकारी पण आहेत आणि पोलीस अधिकारी अंजना कृष्णा, म्हणजे महसूल अधिकारी आणि या DYSP Anjana Krishna यांना जेव्हा ही माहिती मिळाली की कुर्डू गावात बेकायदा उत्खननाची तक्रार आलेली आहे किंवा बेकायदा उत्खनन होत आहे, तेव्हा ते घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कारवाई करायला सुरुवात करताच उत्खनन करणाऱ्यांनी त्यांना दम भरायला सुरुवात केली. आता हे कार्यकर्ते कोणत्या तरी पक्षाशी संबंधित असतात, त्यात पक्षाचे सर्वेसर्वा जे असतात त्यांचा फोन नंबर पण त्यांच्याकडे असतो, त्यांना थेट दादांना फोन करून ही माहिती सांगितली. या ठिकाणी एका स्थानिक कार्यकर्त्यांना अजितदादांना फोन लावला आणि तो फोन थेट अंजना कृष्णा यांच्याकडे दिला. आता त्यावर यात अजितदादांचा संवाद काय होता? मी DCM Ajit Pawar बोलतोय, ही कारवाई बंद करा, हा माझा आदेश आहे. आता त्यावर तुम्ही माझ्या नंबरवर फोन करा, मी तुमच्या आदेशाची नोंद घेते, असं सडेतोड उत्तर या अंजना कृष्णा यांनी दिलं. त्यावर तुझी इतकी डेअरिंग आहे का, माझा चेहरा तरी ओळखला की नाही, अशा शब्दात अजित पवार यांनी त्यांना झापलं. यानंतर अजित पवार अंजना कृष्णा या दोघांमधला जो संवाद झाला तो अजित पवारांनी अंजना कृष्णा यांच्या मोबाईलवर फोन केला. मग या घटनेनंतर ग्रामस्थ आणि फोन करणाऱ्यांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा देखील दाखल झाला. त्यामुळं या IPS दर्जाच्या अधिकारी अंजना कृष्णा तेव्हापासून चर्चेत आल्या. म्हणजे एकंदरीत काय आहे, हे नेते मंडळी आपल्या कार्यकर्त्यांचं ऐकून त्या ठिकाणी आपली ताकद, आपलं सामर्थ्य दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण मुळातच IAS IPS दर्जाचे अधिकारी त्यांच्या अधिकार कक्षेत जे काही अधिकार त्यांना देण्यात आलेले आहेत त्यानुसार, त्या नियमानुसार ते वागत असतात. त्यामुळं एखाद्या अधिकाऱ्याची, यालाच म्हणतात चुगली करणं आणि आपल्या कुठल्या तरी नेत्याला सांगणं आणि मग त्यांनी डाफरणं. त्यामुळे हे प्रकार पहिले बंद करा. ती जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला आत्ता जर आपण पाहिलं तर पूरग्रस्त परिस्थिती आहे, अतिवृष्टीग्रस्त परिस्थिती आहे. ओला दुष्काळ या शब्दाबाबत मात्र दोघं काही बोलत नाहीत, दोन्ही उपमुख्यमंत्री बोलत नाहीत, मुख्यमंत्री तर अजिबातच बोलत नाहीत. आणि हे नेते मंडळी फक्त इकड तिकडच्या पक्षाचे काहीतरी आपलं किट घेऊन येतात आणि आणायचं 200 किट आणि गावाला दाखवायचं बघा आम्ही केवढं आणलंय. या सगळ्या प्रकारात मग त्याबरोबर Reel काढणे आणि मग जाहिरातबाजी करायची, स्टंटबाजी करायची, चमकोगिरी करायची, फोटो टाकायचे, फोटो काढायचे, सोशल मीडियावर व्हायरल करायचे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये अरे आपण जो दुःखात आहे, पिचलेला आहे, अडचणीत सापडलेला आहे, अशा शेतकऱ्याला मदत करायला चाललोय. खरं तर या हाताचं दान त्या हाताला कळू नये अशी आपली परंपरा सांगते. इथं उघडपणे आम्ही काय दान करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. मदत करताना आणि दौरे करताना या सगळ्या प्रकारामध्ये ही जी समाजसेवा चालते ही फक्त सोशल मीडिया ओरिएंटेड आहे असाच आता पायंडा पडत चाललेला आहे. खरं तर शिंदेच्या मंत्र्यांची पाठवलेली मदत कशी शेतकऱ्यांनी परत घालवली हे आपण बघितलं. सदाभाऊ खोत यांना कसं बांधावरून परत गाडीत बसवायला सांगितलं हे पण आपण बघितलं. ज्योती वाघमारे यांनी ज्या 200 किट त्या ठिकाणी आणून मोठा आविर्भाव दाखवला त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना कसं जमिनीवर आणलं हे पण आपण बघितलं. मुळातच म्हणूनच मदत नको पण यांना आवरा अशी म्हणायची वेळ आता आलेली आहे. म्हणून नेत्यांनी या अधिकाऱ्यांच्या कामकाजात अडथळा येऊ नये हा प्रयत्न करावा, कारण की त्यांचं नियोजन, त्यांचं प्रशासन, तुमचे आदेश असं मिळून शेतकऱ्यांसाठी तुम्ही काम करायला पाहिजे. आणि ते काम करता करता शेतकऱ्यासाठी आपण काम करतोय याची ओळख अख्ख्या MAHARASHTRA ला व्हायली पाहिजे, नाहीतर अख्खा MAHARASHTRA तुम्हाला या माध्यमातून पाहतोय. फक्त नेत्यांनी अधिकाऱ्यांना डाफरायचं आणि चमकोगिरी करायची हेच जर चालू राहिलं तर मात्र आपण दान का करतोय हा प्रश्न पहिल्यांदा पडतो. म्हणून शेतकऱ्यांना मदत करायची आहे तर सढळ हातानं मदत करायला पाहिजे, चमकोगिरी नको, अधिकाऱ्यांना डाफरणं नको. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.